नमस्ते, परत एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण लाईव्ह जरी सेशन बघणार आहोत. जरी थ्रेडनी वर्क कसं करायचं. तर इथं मी फॅब्रिक जॉईन करून घेत आहे रिंगला. त्यासाठी कोणकोणती थ्रेड आपल्याला इथं वापरायची आहे ते आपण आज बघणार आहोत. तर इथं आपण एक तारची निडल वापरणार आहोत आणि एक तारच्या निडलनी जरी वर्क आपल्याला इथं करायचं आहे. तर आजचा day -3 आहे. आज आपण जरी वर्क बघणार आहोत. उद्या आपला परत शुगर बीट्स आणखी कट बीट्सचा सेशन होईल. तर पूर्णपणे फ्री आपला हा कोर्स आहे. जसं तुम्ही पेड कोर्स करता त्याचप्रमाणे इथं 10 सेशन मी घेणार आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण फ्री क्लासेसचा फायदा त्यांनाही होऊ दे. तर मी रिंग जॉईन करून घेत आहे. तर आज आपण जरी वर्क कसं करायचं एक तारच्या निडलने ते बघणार आहोत day -3मध्ये. याआधी आपले निडलचे सेशन झालेले आहे, तसेच मटेरियल इन्फॉर्मेशन पण तोही व्हिडिओ आपला झालेला आहे. इथं मी एक तारची निडल इथं घेतलेली आहे. जरी जी आहे ती दयालजी याचा जो ब्रँड आहे तो त्याचं नाव आहे दयालजी किंवा नटवर लाल म्हणूनही असतं. माझ्या मटेरियल सेशनमध्ये तुम्ही चेक करू शकता जाऊन, त्यामध्ये पूर्ण मी मटेरियल संदर्भात माहिती दिलेली आहे की कोणकोणतं मटेरियल आपल्याला यूज करायचं आहे आणखी कोणत्या कंपनीचं यूज करायचं आहे. कारण जरी वर्क ज्यावेळी आपण करतो त्यावेळी जरी काळी पडू नये तोही प्रयत्न आपल्या इथं केला जातो. तसेच ज्यावेळी कस्टमरचा आपण ब्लाऊज करतो त्यावेळी तेही मटेरियल आपलं काळं पडू नये म्हणून आपण चांगल्या क्वालिटीचं मटेरियल इथं यूज करायचं आहे, आणखी ब्रँडेड यूज करायचे आहे. त्यामुळं आपलं जे वर्क आहे ते काळं पडणार नाही आणि कोणतीही तक्रार तुमची कस्टमरची येणार नाही. तर चला आपण सुरू करूया. आज आपण जरी वर्क बघणार आहोत, त्यासाठी तर मार्क करून घेते मी.
आज आपण जरी सेशन बघणार आहोत. सुरुवातीला आपण लाईन काढून घेऊया आणि त्यानंतर डिझाईन कशी करायची, लोडिंग कसं करायचं जरीनं ज्यावेळी तुम्ही शिकता त्यावेळी बाकीचा मटेरियल बरोबर कसं आपण यूज करायचं, शुगर बीड्स किंवा कटपाईप, तेही तुम्ही आरामात शिकता. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण हा फ्री क्लासेस जे आहेत ते सगळ्यांच्यापर्यंत पोहोचायला हवे. आपल्या आणखी काही कमेंट असतील तर मला तुम्ही शेअर करू शकता. तर जरीला मी इथं गाठ मारून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. पहिल्या सेशनमध्ये आपण सांगितलं होतं की कसं आपल्याला गाठ मारायची आणि कसं आपल्याला दोरा धरायचा आहे. आणखी या दोन बोटांमध्ये आपल्याला ही गाठ धरायची आहे, आणखी या दोन बोटांमध्ये आपल्याला इथं धरायचं आहे. फॅब्रिकमध्ये आत आपल्याला निडल घातल्यानंतर आपल्याला दोरा असा अडकवून घ्यायचा आहे आणि थोडंसं ट्विस्ट करायचं आहे. थोडंसं ट्विस्ट करून मग आपल्याला थ्रेड जी आहे ती वरती काढायची, किंवा तुम्ही अशीही धरू शकता थ्रेड. अशी थ्रेड धरून मग आपल्याला निडल अडकवायचे आणि वरती काढून आपल्याला थोडंसं ट्विस्ट करायचे निडलला, म्हणजे दोरा तुमचा आरामात वरती येतो. खूप जणांचा प्रॉब्लेम असा होतो की सुरुवातीला त्यांची थ्रेड वरती येत नाही फॅब्रिकच्या, आणखी त्यांना खूप त्रास होतो चेन स्टिच करण्यासाठी. तर हे जी टिप्स आहे ती अगदी महत्त्वाची आहे, त्यामुळं दोरा पटकन अडकतो निडलमध्ये आणखी वर येतो. चला सुरुवात करूया चेन स्टिचची. तर इथं मी एक तारची निडल घेतलेली आहे 10 नंबरची. तुम्ही 8 नंबरची किंवा 9 नंबरची यूज करू शकता बिगिनर असाल तर. तर आपल्याला इथं थ्रेड जे आहे ते आपला वर आलेले आहे. त्यानंतर आपल्याला चेन स्टिच करून घ्यायची आहे. सुरुवातीला तुम्ही मोठे मोठे स्टिच घालू शकता, नंतर जसं प्रॅक्टिस होईल तसं तुम्ही बारीक चेन घालण्याचा प्रयत्न करायचा. आणि सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे आपल्याला जर हात बसवायचा असेल आरी वर्कमध्ये तर वॉटर फिलिंग स्टिचची जास्त प्रॅक्टिस तुम्ही करा, कारण त्यामुळे आपला हात बसतो. आज खूप स्टिचेस दाखवणार आहे मी जरीचे, त्यामुळं हे चेन स्टिच मी थोडीच करून दाखवणार आहे. इथं मी गाठ मारताना ही गाठ मी इथं घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी गाठ मारण्यासाठी इथं आपल्याला दुसरी चेन घ्यायची आणि त्या चेनमधून ही आधीची जी चेन आहे ती पास करून घ्यायची.
परत आपल्याला इथं चेन घ्यायची. परत जाताना आपल्याला थोडीशी थ्रेड आपल्याला बाहेर काढून घ्यायची. बाहेर काढल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे वर्क करायचं. आणखी काही व्हिडिओ बनवून हवे असतील, आरी एम्ब्रॉयडरीबद्दल काही आपल्याला लक्षात येत नसतील, काही शंका असतील इन्फॉर्मेशनबद्दल, तर तुम्ही मला कमेंट करून लिहू शकता किंवा चॅट बॉक्समध्येही टाईप करू शकता. आता या एम्ब्रॉयडरीपासून आपल्याला थ्रेड कसे करायचे तेही आपण बघणार आहोत. आता यानंतर आपल्याला इथं डिझाईन काढून घ्यायची आहे. त्यासाठी मध्ये इथं मी मरकन घालणार आहे आणखी इथं साईडला आपण अशा पद्धतीनं लोडिंग करणार आहोत जरीचं. त्यानंतर आपण एक फ्लावरही बघणार आहोत की जरीनं फ्लावर कसं बनवायचं असतं, म्हणजे तुम्ही आरामात एम्ब्रॉयडरीमध्ये यूज करू शकता. तर इथं मी चेन स्टिच घालून घेणार आहे आधी सुरुवातीला आणि त्यानंतर आपल्याला झिगझॅग स्टिच करायची आहे त्याच्यावरती. बघू शकता, चेन स्टिच घालून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यावरती मी मरकन करणार आहे आणि त्यानंतर आपल्याला जरीचं लोडिंग करायचं. अशा प्रकारे मी मरकन करून घेते. झिगझॅग स्टिच जी आहे ती घालायची आहे. कटवर्कलाही यूज करतो आपण मरकन जे आहे ते, आणखी बॉर्डरसाठीही यूज करतो.
काठ घालून घेतले. आता याला आउटलाईन करून घ्यायचे. आउटलाईन केल्यानंतर आपल्याला परत इथं जरीचं लोडिंग करायचं. जरी वर्कचं लोडिंग करून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीनं जे आहे ते आपण इथं वर्क करत आहोत. आणखी काही शंका असतील तर मला तुम्ही कमेंट करू शकता, चॅट बॉक्समध्ये लिहू शकता. अशा प्रकारे चेन स्टिच करून घ्यायची आहे आणि त्यानंतर लोडिंग कसं करायचं जरी थ्रेडनी तेही आपल्याला इथं मी दाखवणार आहे. तसेच एक फ्लावरही आपल्याला मी दाखवणार आहे की फ्लावर कसं करायचं आहे. तर त्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. असेच आपण लाईव्ह सेशन, फ्री क्लासेस घेऊन येत असतो. तर पुढचा जो क्लास असेल आपला त्यामध्ये आपण शुगर बीट्स आणखी कट बीट्स बघणार आहोत. शुगर बीट्स आणि कट बीट्सनी कसं वर्क करायचं ते आपण बघणार आहोत. असे 5 सेशन आपले होतील. आज जरी सेशन आहे, त्यानंतर शुगर बीट्स, कट बीट्स होईल, त्यानंतर सिक्वेन्स वर्क होईल, आणखी त्यानंतर शेवटी जे आहे ते आपलं जरदोजीचं सेशन होईल. जरदोजी कशी वर्क करायची तेही आपण बघणार आहोत त्यामध्ये. तर इथं आपल्याला इथं एक चेन घालायची आहे, त्यानंतर बॅक जायचं आहे, एक चेन आणखी एक एक्स्ट्राची चेन, परत एक चेन, परत एक एक्स्ट्राचा टाका घालायचा आहे, परत एक लोडिंग, परत एक एक्स्ट्राचा टाका घालून घ्यायचा, परत एक लोडिंग करायचा आहे, परत एक एक्स्ट्राचा टाका घालायचा आहे, परत एक स्टिच घालून परत एक एक्स्ट्रा स्टिच घालून घ्यायचं आहे. असं करत करत आपल्याला हे पूर्ण वर्क फुल करून घ्यायचं.
अशा प्रकारे पूर्ण वर्क जे आहे ते फिल करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता या बाजूला करताना इथं थोडी जागा जर शिल्लक राहत असेल तर आपल्याला इथं चेन करून घ्यायची आहे. चेन स्टिचने आपण पूर्ण इथं फिल करून घेऊ शकतो. अशीच आपल्याला सिल्क थ्रेडनी कशी करायची तेही मी आपल्याला दाखवणार आहे की सिल्क थ्रेडने कसं करायचं, जे ब्लाऊजमध्ये आपल्याला उपयोगाला येतं. फुलांसाठी तुम्ही यूज करू शकता किंवा बॉर्डरसाठी यूज करू शकता सिल्क थ्रेडनी. तर कशा प्रकारे सिल्क थ्रेडनीही करायचं आहे तेही शिकवणार आहे. सिल्क थ्रेडनी सोप्या पद्धतीने कसं आपण वर्क करू शकतो तेही आपल्याला मी सांगणार आहे. तर इथं मी चेन घालून हे पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे, कारण कुठेही आपल्याला इथे दिसायला नको म्हणून फॅब्रिक, कारण फॅब्रिक जर दिसत असेल तर वर्क जे आहे ते आपल्या फिनिशिंगमध्ये दिसत नाही. त्यामुळे जे आहे ते आपल्याला इथं फॅब्रिक दिसू नये म्हणून चेन स्टिच घालून घ्यायची. त्यानंतर परत इथं या साईडला लोडिंग करताना आपल्याला इथून वर जायचं आहे.
अशा प्रकारे इथून वर जाऊन आपल्याला परत खालच्या बाजूला यायचं आहे. परत आपल्याला इथं एक एक्स्ट्राचा टाका घालून घ्यायचा आहे. परत वरती जाऊन परत चेन स्टिच घालायची आहे. परत आपल्याला एक एक्स्ट्राचा टाका घालायचा आहे. परत एक एक्स्ट्राचा टाका इथं घालायचा आहे आणि त्यानंतर परत लोडिंग करायचं. असं करत करत पूर्ण फिल करून आपल्याला ही जी आपली डिझाईन आहे ती पूर्ण करायची आहे. अशा प्रकारे जे लोडिंग वर्क आहे ते लोडिंग वर्कही दिसणार आहे आपलं. आणखी खूप छान प्रकारे आपण हे वर्क करू शकतो जर आपण एक तारची निडल घेतली तर. त्यासाठी आपल्याला एक तारची निडल वापरायची आहे, कारण वर्क आपलं सुपेरियर येणार आहे. आणखी चेन जी आहे ती तुमची खूप नाजूक आणखी छान दिसणार आहे. लोडिंग तुम्ही ब्लाऊजमध्ये यूज करू शकता, कोणत्याही प्रकारात तुम्हाला इथं हे वापरता येणार आहे. त्यानंतर आपण वॉटर फिलिंग स्टिच बघणार आहोत, जे खूप उपयोगाला येणार आहे आपल्या. हे स्टिच करून आपलं झालेलं आहे. वॉटर फिलिंग स्टिच कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला जे आहे इथं वॉटर फिलिंग स्टिचचं जे डिझाईन आहे ती काढून घ्यायची. त्यामुळं काय होणार आहे, आपलं हात जो आहे तो फास्ट बसणार आहे. अशा प्रकारे वॉटर फिलिंग स्टिच आपल्याला करून घ्यायची आणखी वर्कला आपल्याला सुरुवात करायची.
बघू शकता आपलं जे वर्क आहे ते होत आलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे वॉटर फिलिंग स्टिच करून आपला हात बसवायचा आहे. आणखी त्यामध्ये आपल्याला जे आहे ते फास्ट वर्क करता येईल, कारण वॉटर फिलिंग स्टिचनं वर्क आपलं फास्ट होतं, त्यामुळे आपला हात बसतो. अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणखी हे आपण जरदोजीमध्येही करतो, शुगर बीट्समध्येही करतो, कट बीट्समध्येही करतो. त्यामुळं आपला हात बसतो, आणखी वर्क आपण फास्ट होण्यास मदत होते. त्यामुळे वर्क अगदी फास्ट तुम्ही करू शकता वॉटर फिलिंग स्टिचमुळं. तर हे एक तारच्या निडलने आपण हे करत आहोत.
आज आपण जरीचं सेशन बघितलं आहे, त्यामध्ये बेसिकसाठी आपण 2 चेन स्टिच बघितल्या, 2 लाईन, आणखी लोडिंग कसं करायचं ते बघितलं, वॉटर फिलिंग स्टिच कसं करायचं ते बघितलं. तर पुढच्या सेशनमध्ये आपण शुगर बीट्स बघणार आहोत. शुगर बीट्सनी वॉटर फिलिंग स्टिच कसं करायचं, लोडिंग कसं करायचं, आणखी कट बीट्सनं लोडिंग कसं करायचं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.